आरतीचा लाभ घ्यावा. दोनच मिनिटात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुरी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे दुराचे, कंठे जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरना पुरते. जय देव जय देव. रत्नाकाशित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजोते ना पुरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरना पुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुजोते ना पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दासरामाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कांबरना पुरते. जय देव जय देव. योगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्मालेगा, चरणी वाये भीमा उदरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करडे उनगाटी, कासे पीतांबर कस्तूर लाटे, देवर सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सगळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्ताची नेती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन येळा मात्रेता होय मुक्ती. केशवाची नाम देव महादेवाची नाम देव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत सत्यव्वा माता माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. आल सीता देवा विठ्ठल वीर कांदी काबळ पेटा धोतर शाकाहारी तंबो हेची घर मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तवचरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुकेना अश्विन वारी पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी नदी दुभंगो नदीली वाटुली राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून पेटतील झाडे अंतीचा क्षण मामा सांगती भक्तांची खून करते संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेदभाव विसरा मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा संगे भंडारा सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. गालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंकन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. तुम्ही ओ माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्वं मम देव देवम. कायन वाचा मसेंद्रदेवा बुद्ध्यात्मरावा प्री सभा रोन यगलम सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले, तुर्बानाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. चांग भले बोला चांग भले. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या नावाने चांग भले. चला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. देवाला निवद दाखवत आहे. सर्वांनी शांतता राखा. आरती झालेली आहे. ठिकाण आहे बाळूमामा मंदिर बेलमाची. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी बघा कमेंटमध्ये आलेलं आहे. तर या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची आहे, दाखवत आहे. सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात भुईंजवळ असणारे बाळूमामाचं मंदिर आहे.
गावाचं नाव. सातारा जिल्ह्यात तालुक्यात असणारं बाळूमामाचं मंदिर बेलमाची आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. भुईंज कारखाना जवळ खालची बेलमाचे या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर आहे. जय बाळूमामा.